नमस्कार, सलाम, गुडमॉर्निंग. उपासना गीत-गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर LIKE, SUBSCRIBE आणि COMMENTS करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्चक्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील दहा गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. Nine eight two two six three nine nine one seven अथवा nine five five two five nine six seven seven eight. परमेश्वराला जिथं राहायला आवडतं असं त्याचं आवडीचं वसतीस्थान म्हणजे माणसाचं हृदय. येशू म्हणतो, पहा, मी दाराशी उभा आहे आणि दार ठोकत आहे. जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडेल तर मी त्याच्याजवळ आत जाईन आणि त्याच्याबरोबर जेवीन आणि तो माझ्याबरोबर जेवील. म्हणजे जो येशूला आपल्या हृदयात स्वीकारतो त्याचं जीवन हे देवाचं मंदिर होतं. संत पौल लिहितो, तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुमच्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो हे तुम्हाला ठाऊक नाही काय? ईश्वरावर मनोभावे पूर्णतः विश्वास ठेवून जो त्याला भजतो, म्हणजेच कोणत्याही सुखदुःखाच्या परिस्थितीला न डगमगता ईश्वरीय इच्छेवर भरवसा ठेवून प्रामाणिक आणि सत्वशीलपणे जीवन जगतो, निदान खरेपणानं तसा प्रयत्न करतो आणि चूक भुलीची पश्चात्तापपूर्वक क्षमा मागून याचना करतो, तोच खरा भक्त जाणावा. माणसाकडून अनेकदा वरपांगी धार्मिक असल्याचं दर्शवलं जातं. जनसेवा, दानधर्म, प्रवचन, उपदेश, प्रार्थना, भजन इत्यादी यातील बरंच काही प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात करत असतो. मानवधर्म नात्यानं हे सगळं चांगलंच म्हणावं, परंतु केवळ अशा या कृतीनं तो धार्मिक ठरून देवसहवासात आहे असं म्हणता येत नाही. मनुष्य आपल्या चंचल स्वभावामुळेच सैतानाच्या मोहपाशाला भुलून पापात पडतो आणि धार्मिकता हरवून ईश्वरापासून दुरावला जातो. परमपिता परमेश्वर तर हृदय पारखणारा असा देव आहे. प्रथम आपलं अंतःकरण आणि नंतर जीवितक्रम शुद्ध ठेवून परमेश्वराची उपासना आराधना करायला हवी. विश्वास, आशा, प्रीतीनं आणि क्षमाशील वृत्तीनं भरलेलं आपलं हृदय ईश्वराच्या वास्तव्यात सुंदर देऊळ म्हणजे मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही. कविवर्य नारायण वामन टिळकांच्या कवी मनाला हे भावलं आणि त्यांच्या काव्यातूनही ते उतरलं. ते म्हणजे सुंदर देऊळ हृदय हे माझे, येथेच विराजे देवबाप. उपासना संगीत क्रमांक चारशे वीस वरील हे गीत आळवीत आहेत वाई येथील सिबले मेमोरियल चर्चचा गानवृंद. ऐकूया तर.
बाप. सुंदर देऊळ हृदय हे माझे, तेथेच विराजे देव बाप. तेथेच विराजे देव बाप. तेथेच विराजे देव बाप.